उन्हाळ्यात पालेभाज्या लवकर खराब होतात. मी पालक आणि मटर आणलं होतं. पालक थोडा खराब होईल असं वाटत होतं, म्हणून तो ब्लंच करून त्याची प्युरी घेतली आणि मटरही, आणि म्हटलं पालक मटर पराठे करा. बघा किती मस्त मुलायम पराठा झाला आहे आणि चव तर इतकी अप्रतिम. त्यासोबत मी हे सांबार कढी केली आहे. किती भरलेलं आहे स्टफिंग आणि अप्रतिम चव आहे. चला स्टफिंग करूया. पॅनमध्ये थोड्याशा शेंगदाण्या तेलात मटर छान भाजून घेऊया मंद आचेवर. थोडंसं सोनेरी पहा, ते श्रिंक होते आणि कलरही बदलतोय. तुम्ही हवं असल्यास उकडून घ्या, पण मला ते थोडंसं सॉगी वाटते. तर अशा रीतीने मटर भाजून बंद करा आणि मिक्सरमध्ये घालून त्यात 4-5 हिरव्या मिरच्या, 5-6 लसूण कुड्या, मीठ, साखर, थोडं जिरे आणि लिंबू पिळा आणि मिक्सरमधून थोडंसं भरड वाटा. अगदी फाईन पेस्ट नाही करायची, म्हणजे छान स्टफिंग तयार होतं. पहा पहा थोडंसं भरड झाले, थोडेसे दाणे दिसतात. हे बाजूला काढून ठेवूया आणि आता कणिक मळून घेऊया. त्यासाठी घरचे गहू दळून आणलेले घेतले आहे, बाहेरचं विकतचं मला आवडत नाही. थोडीशी कोथिंबीर वरून भुरभुरा. त्यामध्ये मी पालकाची अगोदरच प्युरी करून ठेवले, ब्लंच करून पालक आणि थोडंसं ओवा आणि जिरे घातले, मीठ घातले आणि पालक घालून अगदी घट्ट मळून घेऊया, कारण पालक पाणी सोडतं, म्हणून अगदी दाबून दाबून एका हाताने फिरवत फिरवत छान मळूया. तेलसुद्धा मी यूज केलं नाही. थोडा हवं कमी पडत असेल पाण्याचा शिंतोडा मारा. पहा, हातालाही चिटकत नाही. ही एक टेक्निक आहे बघा. आणि अर्धा तास किंवा 20 मिनिट ठेवा. नंतर त्याचे गोळे करून घेतलेत एकसारखे. आता थोडंसं पीठ लावून एक पुरीसारखं लाटून घ्या, नाहीतर तुम्ही हातावरही करू शकता. आणि तळहातावर घेऊन त्यामध्ये ते सारण घाला. माझ्या मुलाला भरपूर स्टफिंग पाहिजे असतं. पहा, पुरणासारखं मी भरलं आहे, मोदकासारखं ते एक त्याचे दाबून तोंड एकसारखे करून पारी थोड्या पिठावर गोलाकार एकसारखी थोडीशी जाड लाटा. गॅसवर मी तवा लोखंडाचा तापत ठेवला आहे मंद आचेवर आणि घरच्या लोण्याबरोबर छान मस्त शेकून घ्या. अगदी पौष्टिक, प्रोटीन, फायबरयुक्त हा ब्रेकफास्ट फारच एनर्जी देतो तुम्हाला आणि दिवसभर ताजंतवानं ठेवतो.
ह्याच्यासोबत तुम्ही दही खाऊ शकता, लोणचं खाऊ शकता. पण मी केली सांबार कढी. त्याची रेसिपी मी अगोदर शेअर केली होती. त्यातमध्ये मी थोडेसे तूर आणि चना डाळ, शेंगदाणे वापरले. पहा किती मस्त करारा झाला आहे. आता अशा तऱ्हेने 2-3 पराठे मी लाटून घेतलेत आणि आता प्लेटिंग करूया. चला तुम्ही करून पहा आणि मला तुमचं मत कळवा. शेंगदाणे, पातीचा कांदा, सांबार कढी आणि मस्त पराठे. एन्जॉय.